नमस्कार मैत्रिणींनो, Sharda's Home Flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अंडा बिर्याणी बनवणार आहोत. सोपी पद्धत आहे, एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. तर चला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथे गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे. तेल टाकून घेऊया थोडंसं. मी चार अंडे इथे बॉईल करून घेतलेले आहे. याला आपण अशा लाईनी पाडून घ्यायच्या सुरीने, म्हणजे आपण फ्राय करताना त्याच्यामध्ये मसाले, तेल सर्व आतमध्ये आतपर्यंत जातील आणि टेस्ट छान येईल. तर अशा लाईनी पाडून घ्यायच्या सुरीने. थोडंसं लाल तिखट टाकायचं, हळद टाकायची थोडीशी, थोडंसं मीठ टाकायचं, चांगलं लावून घ्यायचं सर्व बाजूने अंड्यांना. आता आपण हे अंडे हलके फ्राय करून घेऊया. कुकर तेल गरम झालेलं आहे, आपण फ्राय करून घेऊ. दोन मिनिटं मी हलके फ्राय करून अंडे काढून घेतले आहे. दोन चमचे गाईचं तूप घालून घ्यायचं. इथे मी खडे मसाले घेतले आहे, हे आपण टाकूयात. हलके फ्राय करून घ्यायचे खडे मसाले. तीन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे उभे. आता आपण हे तेलात छान फ्राय करून घ्यायचे ब्राऊन होईपर्यंत. कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण तांदूळ धुवून दहा मिनिटे भिजवून घ्यायचे. स्वच्छ धुवून घ्यायचं तांदूळ. कांदा चांगला ब्राऊन झालेला आहे. आता आपण हिरवी मिरची कट करून घेतली आहे मी तीन ते चार, ह्या घालूया. उभ्या कट करून घेतलेल्या आहे. या तेलामध्ये चांगल्या फ्राय करून घ्यायच्या. दोन टॅमॅटो कट करून घेतलेले आहे उभे, ते घालूया. मीठ घालायचं थोडंसं, म्हणजे टॅम टमाटे लवकर मॅश होतील. टॅमॅटो चांगले मॅश झालेले आहे. आपण अद्रक लसूणची पेस्ट दोन चमचे भरून घालायची. मिक्स करून घ्यायचं चांगलं. तेल सुटेपर्यंत फ्राय होऊ द्यायचं चांगलं. अद्रक लसूण सगळं आपलं छान फ्राय झालेलं आहे बघा, छान तेल सुटलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आपण आता मसाले ॲड करणार आहोत. एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला, चवीनुसार लाल तिखट घालायचं, हळद, बिर्याणी मसाला एक टेबलस्पून घालायचं. छान परतून घ्यायचं. चिरलेली कोथिंबीर घालायची थोडीशी.
एक दोन मिनिटे याला वाफ काढून घ्यायची, झाकण ठेवून. दोन मिनिटं आपण वाफ काढून घेतलेली आहे. परतून घेऊया छान परत. आणि आता आपण पाणी घालणार आहोत. तर दोन वाटी तांदूळ घेतले आहे, तर मी दोन ग्लास पाणी घालणार आहे. गरम पाणी घालायचं, दोन ग्लास गरम पाणी घालूया. मी इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे, अर्धा लिंबाचा रस घालायचा. आपल्या बिर्याणीला टेस्ट छान येईल आणि भात पण सुटसुटीत होईल. तर अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा पूर्ण. टेस्ट करून बघायचं मीठ तिखट बरोबर आहे की नाही, आणि छान उकळी काढून घेऊया. मीठ थोडंसं कमी आहे म्हणून मी मीठ घालणार आहे. तुम्ही तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला. मस्त उकळी आलेली आहे. आता आपण तांदूळ घालणार आहोत. तर बघा मी कशा पद्धतीत घालते. अगोदर आपण अर्धेच तांदूळ घालायचे खाली, असे गोल सगळं फिरून घ्यायचा चमचा. आणि आपण अंडी घालूया. आता अंडे घालून घ्यायचे आणि वरतून उरलेला तांदूळ असा टाकून घ्यायचा. कोथिंबीर टाकून घ्यायची वरतून. दोन तीन मिनिटे मी याला उकळून घेतलेला आहे. आता आपण कुकरचं झाकण बंद करूया आणि एक शिट्टी काढून घेऊया. हे बघा, अंडा बिर्याणी छान तयार झालेली आहे. आता आपण सर्व करूया. हे बघा, आपली अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, झटपट होते, लगेच होते. कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली. हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.